सध्याचा उन्हाळा म्हणजे या वर्षाचा उन्हाळा हा प्रचंड भयानक आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये टेम्परेचर वाढलेलं आहे. मुंबईतलं टेम्परेचर कधी 40च्या वरती जात नव्हतं, पण आता 40च्या वरती जायला लागलेलं आहे आणि यामुळे अनेक जणांना त्रास होत आहे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये पित्ताचा त्रास हा अतिशय कॉमन आहे. डोकं दुखणं, उलट्या होणं, जुलाब होणं हे अतिशय कॉमन आहे. आता हे कशामुळे होतं? ज्या वेळेला आपल्याला ऊन लागतं त्यावेळेला शरीरामध्ये रुक्षता आणि उष्णता जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि हे वृक्ष उष्णता वाढल्या कारणाने आपल्या शरीरामध्ये पित्त काही प्रमाणामध्ये उसळतं आणि हे पित्त कमी करण्यासाठी एक चांगला उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे तेल मालिश. संपूर्ण शरीराला जर शीत असं तेल आपण लावलं तर हा त्रास होण्यापासून आपण वाचू शकतो. तर मित्रांनो, हे कसं काय पॉसिबल आहे? कुठलं तेल वापरायचं? शरीराला तेल लावल्याने पित्त कसं कमी होणार? उन्हाळ्यामध्ये त्याचा फायदा कसा होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 14 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, ठाणे, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जनरली काय होतं की प्रचंड उष्णता आपल्या शरीराला लागते आणि ही उष्णता लागल्या कारणाने आपल्या शरीराचं टेम्परेचर वाढण्याची शक्यता असते. म्हणून शरीर काय करतं, शरीर घामावाटे आपल्या शरीराचं टेम्परेचर मेंटेन करतं. मित्रांनो, माणूस हा जो प्राणी आहे ना, त्याचं टेम्परेचर हे कॉमन असतं. कुठलाही ऋतू असो, त्यांचं टेम्परेचर हे 37 डिग्रीपर्यंतच असतं. त्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त झालं तर त्याच्या शरीरासाठी ते अपाय ठरू शकतं. म्हणून शरीर जे असतं ना, ते हे टेम्परेचर मेंटेन करत असतं. ज्या वेळेला थंडी वाजते त्यावेळेला आपली त्वचा संकुचित होते, म्हणजे त्वचामध्ये जे स्वेदग्रंथी असतात त्या संकुचित होतात, घाम बाहेर येत नाही आणि शरीराचं टेम्परेचर हे गरम ठेवलं जातं. त्याचबरोबर जसं ऊन लागतं आपल्या शरीराला, तसं शरीरामध्ये ज्याला गरमी वाढते त्यावेळेला घामाच्या वाटे लिक्विड किंवा घाम बाहेर पडतो आणि शरीराचं टेम्परेचर मेंटेन होतं. पण हीच क्रिया जर अतिप्रमाणामध्ये व्हायला लागली तर शरीरामध्ये उष्णता ही वाढते आणि त्यामुळे पित्तसुद्धा शरीरामध्ये वाढतं. मग आता तुम्हीच बघा ना की घाम कुठून येतो, तर त्वचेतून घाम येतो आणि संपूर्ण त्वचा जी आहे ना, ही त्वचा आपलं शरीराचं टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम करत असते. मित्रांनो, जनरली आपण एवढंच विचार करत असतो की माझी चेहऱ्याची त्वचा चांगली दिसली पाहिजे, माझ्या हाताची त्वचा चांगली दिसली पाहिजे, माझ्या पायाची त्वचा चांगली दिसली पाहिजे. पण मित्रांनो, त्वचा ही फक्त चांगली दिसण्यासाठी मर्यादित नसते, तर त्याचं अनेक कामं असतात. जसं की त्वचा हे जे अवयव आहे हे संपूर्ण शरीरावरती असतं. म्हणजेच काय, तर शरीरातलं सगळ्यात मोठं अवयव जर तुम्ही मला विचाराल तर मी सांगेन त्वचा.
ही तर या त्वचेचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं आपल्या शरीराचं तापमान मेंटेन ठेवणं. हे तापमान कमी झालं जास्त झालं तर आपल्याला त्रास हा होतोच, त्याच्यामुळे ते मेंटेन ठेवणं महत्त्वाचं असतं. तर आता या त्वचेला म्हणजेच त्वचा या अवयवाला जर ताकद द्यायची असेल आणि टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी त्याला सुदृढ ठेवायचं असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे? तर साहजिकच आहे, या त्वचेवरती काही लेप लावायला पाहिजे, काही तेलांनी मालिश करायला पाहिजे निश्चितच. आणि त्याचमुळे या त्वचेमुळे शरीरामध्ये पित्त वाढतं सुद्धा आणि पित्त कमी सुद्धा होतं. मित्रांनो, ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला ताप आलेला असतो त्यावेळेला त्याची त्वचा ही गरम जाणवते आपल्याला. का गरम जाणवते? कारण शरीराचं तापमान हे वाढलेलं असतं. पण त्याच वेळेला जर आपल्याला घाम आला तर हे टेम्परेचर नॉर्मल होऊन जातं आणि आपला ताप पूर्ण निघून जातो. आणि हा जो ताप असतो हा येण्यासाठी कुठेतरी पित्ताचा हा अनुबंध असतो. तर यावरूनच तुम्हाला समजलं असेल की आपल्या शरीराचं तापमान, आपल्या शरीरामधलं पित्त हे मेंटेन करण्यासाठी आपली त्वचा हे खूप महत्त्वाचा अवयव आहे. तसंच या त्वचेमध्ये भ्राजक पित्त नावाचं पित्त असतं. मी गेल्या वेळेच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की पित्ताचे 5 प्रकार असतात आणि या 5 प्रकारांपैकी एक पित्त म्हणजे भ्राजक पित्त जे त्वचेमध्ये असतं आणि या त्वचेमधील भ्राजक पित्ताचं काम आपल्या त्वचेचा रंग ठरवणं आणि तापमान मेंटेन ठेवणं. जर हे तापमान वाढलं तर हे पित्त वाढतं आणि ते पित्त वाढल्या कारणाने पोटामध्ये जे पित्त असतं ते सुद्धा वाढतं आणि त्याने आपल्याला पित्ताचे त्रास व्हायला लागतात. मग आता उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही बाहेर फिरता, प्रवास करता, त्यामुळे हे पित्त वाढतं आणि आपल्याला त्रास व्हायला लागतो. जसं की उलट्या होणं, जुलाब होणं, ताप येणं, डोकं दुखणं, पोटात मळमळणं असे अनेक त्रास यामुळे व्हायला लागतात. म्हणून यासाठी लक्षात घ्या की उन्हाचा त्रास जर तुम्हाला व्हायला नाही पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात पहिलं म्हणजे संपूर्ण शरीराला म्हणजे त्वचेला तेल लावल्या कारणाने सगळ्यात पहिलं काम होणार आहे ह्या भ्राजक पित्ताचं नियमन होणार आहे. त्याचबरोबर त्वचा ही सुदृढ राहणार आहे, त्यामुळे ऊन सहन करण्याची ताकद या त्वचेमध्ये येणार आहे. म्हणून आपल्याला या त्वचेवरती तेल लावणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, उन्हाळा असल्या कारणाने आपल्याला त्वचेवरती कुठल्या प्रकारचं तेल वापरायचं आहे तर सगळ्यात पहिलं म्हणजे शीतगुणाचं तेल आणि स्निग्ध गुणाचं तेल. तेल प्रत्येक हे स्निग्धच असतं म्हणा, पण शीतगुणाचं तेल आपल्याला वापरायचं आहे. तर हे शीतगुणाचं तेल कुठलं आहे तर सिंपल, सगळ्यात सोपं जर कुठलं जर सांगायचं झालं तर ते म्हणजे नारळाचं तेल म्हणजेच खोबरेल तेल. खोबरेल तेलाचा वापर तुम्ही उन्हाळ्यात जर केला तर तुमच्या त्वचेवरती थंडावा निर्माण होतो आणि त्वचेमध्ये होणारी जी रुक्षता असते आणि वाढणारी जी उष्णता असते ही कमी करायला हे खोबरेल तेल मदत करतं. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षाही आणखीन चांगलं तेल कुठलं वापरायचं असेल तर तुम्ही चंदनाचं तेल वापरू शकता. चंदनाचं तेल म्हणजे ॲक्च्युअलमध्ये चंदनाचं तेल नसतं, चंदनाने सिद्ध केलेलं असं तेल असतं. काही मार्केटमध्ये काही तेलंसुद्धा मिळतात, चंदनाचं तेल मिळतं, चंदनादी तेल मिळतं, चंदनबला लाक्षादी तेल म्हणून सुद्धा मिळतं. तर या तेलाचा वापरसुद्धा तुम्ही शरीराचं मसाज करण्यासाठी वापरू शकता. आता यामध्ये दुसऱ्या एखाद्या मसाजिस्टने मसाज करण्याची गरज नाही आहे, तसं केलं तरी चांगलंच आहे. पण जर तुम्ही दररोज किंवा आठवड्यातले ॲटलिस्ट 3 दिवस संपूर्ण शरीराला खोबरेल तेल लावलं आणि स्वतःच्याच हाताने असं असं मसाज केलं आणि समजा आपलं पोटाचा हा भाग आहे, छातीचा भाग आहे, मांड्यांचा भाग आहे, हाताचा भाग आहे, जिथे जिथे तुमचा स्वतःचा हात पोचतोय तिथे तिथे तेल लावून ते तेल जर त्वचेमध्ये मुरवलात तरी सुद्धा पित्त कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हे तेल लावून तुमचं पित्त कमी होण्यापेक्षा तुम्ही ज्यावेळेला उन्हामध्ये जाऊन जे पित्त उसळते ते थांबवण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. तर लक्षात घ्या, या उन्हाळ्यामध्ये प्रचंड उष्णता वाढलेली आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला जर तुमचा स्वतःचा बचाव करायचा असेल तर नक्की तेल मालिश करा आणि कुठलंही जास्त कॉस्मेटिक आणि हाय पेड असलेलं तेल वापरण्याची गरज नाही, साधं खोबरेल तेल वापरा, त्याच्याने सुद्धा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. तेल झालं, तेलाच्या नंतर तुम्हाला जर आणखीन जर त्वचेवरती लेप करायचा असेल, उष्णता जास्त वाढत असेल तर साधं चंदन, सारिवा, वाळा या वनस्पती ज्या आहेत त्या वनस्पती एकत्र करून त्यांचा लेप तुम्ही पोटावरती, हातावरती, पायावरती करू शकता आणि तो सुकायच्या अगोदर आंघोळ करू शकता किंवा याचं उटण्यासारखा वापर तुम्ही निश्चित करू शकता. या ज्या पावडर मी तुम्हाला सांगितलेल्या आहे, या ज्या वनस्पती तुम्हाला सांगितल्या आहे त्यांचं चूर्ण मार्केटमध्ये मिळतं, ते आणून ते खोबरेल तेलामध्ये टाकून त्याच्याने जसं आपण उटणं दिवाळीमध्ये लावतो तसं तुम्ही याचा वापर करून निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर अनेक जणांना भरपूर घाम येतो आणि त्याच्या अंगाला वास येत असतो, तर त्यांच्यासाठी सुद्धा या चूर्णाचा वापर निश्चित चांगल्या प्रकारे होऊ शकतो. त्यांच्या अंगाला वास येणार नाही आणि घाम किती जरी आला तरी त्यांना त्रास होणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ बघितलेला असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.